कॉमस्कोरनुसार आता सकाळ आहे देशातील नंबर 1ची वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.comला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस आणि सोयाबीनला यंदाच्या हंगामात खूपच कमी बाजारभाव मिळतोय. दोन्ही पिकाचे बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 700 ते 1000 रुपयांनी कमी होते. सोयाबीनला तर गेल्या 15 वर्षातील निचांकी बाजारभाव मिळाला, म्हणजे सर्वात कमी बाजारभाव गेल्या 15 वर्षांमध्ये यंदा मिळाला. यामुळे शेतकरी चांगलेच आर्थिक अडचणीत आले आहेत. त्यामुळे सरकारनं अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीनला गेल्या वर्षीप्रमाणे अनुदान जाहीर करावं अशी मागणी केली जाते. आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतंच सांगितलं होतं की कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्यामुळे अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीनसाठी अनुदान जाहीर होऊ शकतं याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. जर सरकारनं कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना दिलासा दिला नाही तर शेतकऱ्यांची अडचण कायम राहील आणि पुढच्या हंगामात शेतकरी या दोन्ही पिकांची लागवड कमी करतील अशी भीती देखील व्यक्त केली जाते. आता खरीप हंगाम 2023 मध्ये लावलेल्या कापूस आणि सोयाबीन पिकांना देखील कमी बाजारभाव मिळाला होता. त्यामुळे सरकारनं कापूस आणि सोयाबीनसाठी अनुदान जाहीर केलं होतं. आता त्यावेळी साहजिकच निवडणुका होत्या. निवडणुका तोंडापुढे ठेवून सरकारनं अनुदान जाहीर केलं होतं, हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. त्यावेळी सरकारनं 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 5,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना जाहीर केलं होतं. आता हे अनुदान निवडणुकीच्या आधी बहुतांशी शेतकऱ्यांना मिळालं, परंतु आचारसंहिता लागल्यानंतर अनेक शेतकऱ्यांना अजूनही अनुदान मिळालं नाही. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही कृषी विभागाकडे कागदपत्र सादर केली, मात्र 4-5 महिने होऊन देखील आम्हाला अनुदान मिळालं नाही, असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु काही झालं तर गेल्या वर्षी सरकारनं अनुदान जाहीर केलं होतं आणि याचा काहीसा आधार आपल्या शेतकऱ्यांना मिळाला होता. आता गेल्या वर्षीपेक्षा यंदा बाजारभाव कमी आहेत. आपण जर सोयाबीन बाजारभावाचा विचार केला तर गेल्या वर्षीपेक्षा किमान 1000 रुपयांनी बाजार यंदा पडलेला आहे. म्हणजेच क्विंटल मागं शेतकऱ्यांना 1000 रुपयाचं नुकसान यंदा होत आहे. कापसाचे बाजारभाव देखील क्विंटल मागं जवळपास 700 ते 800 रुपयांनी यंदा कमी आहेत. आता याचा फटका शेतकऱ्यांना यंदा जास्त बसतोय. पण गेल्या वर्षी निवडणुकीच्या तोंडावर म्हणजेच निवडणूक असल्यामुळेच अनुदान जाहीर केलं होतं असं काही जणांचं म्हणणं आहे. परंतु कृषी विभागातील काही अधिकाऱ्यांनी असं देखील सांगितलं की गेल्या वर्षी विधानसभा होत्या, यंदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. म्हणजे अगदी नगरपालिका, महानगरपालिका, त्यानंतर पंचायत समित्या या सगळ्यांच्या निवडणुका होऊ शकतात. आता या परिस्थितीत जर समजा शेतकऱ्यांना सरकारनं दिलासा दिला नाही तर सरकारला शेतकरी आपला इंगा दाखवू शकतात. त्यामुळं सरकार अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना निराश करणार नाही असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. काही लोकप्रतिनिधी देखील याला दुजोरा देत आहेत. म्हणजेच अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांसाठी काहीशी योजना येऊ शकते असं अनेक जणांचं म्हणणं आहे. जर अर्थसंकल्पामध्ये भावांतर योजना जाहीर केली किंवा गेल्या वर्षीप्रमाणे कापूस आणि सोयाबीनला अनुदान जाहीर केलं तरच आपल्या शेतकऱ्यांचं अर्थकारण काहीसं चांगलं होईल. कारण यंदा सोयाबीनला तर गेल्या 15 वर्षातील सर्वात कमी बाजारभाव मिळतोय. सरकारची खरेदी झाली, परंतु सरकारची खरेदीचा आधार खुल्या बाजाराला मिळाला नाही. सरकारची खरेदी बंद झाल्यानंतर सोयाबीनचे बाजारभाव खरेदी सुरू असताना ज्या पातळीवर होते त्यापासून किमान 100 ते 200 रुपयांनी कमी झालेत.
म्हणजेच सोयाबीनचा बाजारभाव हा कमीच होत गेला आहे. आता कापसाचा बाजारभाव काहीसा स्थिरावलेला दिसतोय. कापसाचा सध्या आपल्याला 7,000 ते 7,300 रुपयांनी विकलेला दिसून येतोय, म्हणजे सरासरी दर पातळी आपल्याला या दरम्यान दिसते आहे. परंतु बहुतांशी शेतकऱ्यांनी कापूस विकून झालाय, सोयाबीन देखील विकून झालाय. अनेक शेतकरी आजही सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची वाट पाहत आहेत, परंतु बाजारामध्ये सोयाबीनचे दर अपेक्षेप्रमाणे वाढण्याची शक्यता यंदा धुसरच आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना यंदा सरकारच्याच आधाराची गरज आहे. जर सरकारनं आधार दिला तर शेतकऱ्यांचं अर्थकारण काही प्रमाणात चांगलं होईल. जर सरकारनं आधार दिला नाही तर हे पीक शेतकऱ्यांसाठी तोट्याचं ठरेल, उत्पादन खर्चही भरून निघाला नाही, म्हणून पुढच्या हंगामामध्ये शेतकरी कापूस आणि सोयाबीनची लागवड कमी करेल आणि सरकारला आयातीवर अवलंबून राहावं लागेल अशी भीती व्यक्त केली जाते. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये खाद्यतेल मिशनची घोषणा केली होती, तसंच कापूस उत्पादकता मिशनची घोषणा केली. पण जर शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळाला नाही तर खाद्यतेल मिशन नेमकं कसं सक्सेसफुल होणार, त्याला यश कसं येणार, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. जर देशाला खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर करायचं असेल तर आधी शेतकऱ्याला आत्मनिर्भर करावं लागेल, हे मात्र आपलं सरकार विसरतंय. आता केंद्र सरकार नेहमी शेती प्रश्नाचा एखादा मुद्दा आला की राज्याकडे ढकलतंय, कारण शेती हा राज्याचा विषय आहे असं केंद्र सरकार अनेकदा सांगत असतं. त्यामुळं आता राज्याचा अर्थसंकल्प आहे, त्यातल्या त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत. त्यामुळंच कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना अर्थसंकल्पामधून काहीसं गिफ्ट मिळू शकतं याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. आता तुम्हाला काय वाटतं, खरंच राज्य सरकार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना दिलासा देईल का? भावांतर किंवा गेल्या वर्षीप्रमाणे शेतकऱ्यांना अनुदान जाहीर करेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.